नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, या ठिकाणी प्रभाग क्रमांक 8 यातील विजयी उमेदवार परशुराम वाडेकर आपल्याबरोबर आहेत. वाडेकर साहेब, अभिनंदन तुमचं.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
अतिशय काटेकोर अशी निवडणूक होईल अशी वाटली होती, पण काय निकाल काय सांगतोय?
नाही नाही, मी पहिल्या दिवसापासूनच सांगितले की ही वन साईड निवडणूक होणार आहे, कारण की आम्ही प्रभागामध्ये 9 वर्ष ज्या पद्धतीने सातत्याने माझी पत्नी उपमहापौर सुनीता वाडेकर यांनी जे काम केलं ते काम ह्या ठिकाणी वाजलेलं आहे. आणि 8 9 वर्षामध्ये तुम्ही पाहू शकता, प्रभागात विचारू शकता की आम्ही जे काम केलेलं आहे ते काम सर्वसामान्य नागरिकांसाठी कोविडमधलं असेल यांना मी सातत्याने माझी पत्नी उपमहापौर मी आमचे कार्यकर्ते त्यांच्या सेवेमध्येच होतो. त्यामुळं यावेळेसचा रिझल्ट हा कामाच्या ह्याच्यावर लागलेला आहे. आणि या ठिकाणी तिन्ही जे सनी निमन होते, परत या छाजेडताई सपना होत्या, भक्तीताई गायकवाड होत्या, ह्या तिन्ही आम्ही आणि माझी पत्नी या ठिकाणी करंटली नगरसेविका आणि उपमहापौर होती, त्यांच्या कामाचा फायदा आम्हाला झालेला आहे आणि नागरिकांनी स्फूर्तपणे या ठिकाणी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे.
छाजेड आहेत.
आणि विकासासाठी ही आमची आम्ही पॅनल टू पॅनल प्रचार केला आहे, कुणी आम्ही एक मत मागितलं नाही आणि आम्ही विकासाचं मॉडेल उभं केलं होतं की नाही आम्ही या प्रभागातला विकास या या पद्धतीने करू आणि म्हणून नागरिकांनी विकासासाठी मतदान दिलेलं आहे आणि नक्की प्रभागाच्या विकासासाठी आणि फक्त विकासासाठी आम्ही काम करणार आहोत. ज्यांनी आम्हाला आमच्यावर टीका केली असेल किंवा आम्हाला आमच्या वेडवाकडे बोलले असेल त्याच्याकडे आम्ही दुर्लक्ष करून पुन्हा त्यांच्याही सोबत या ठिकाणी आता आम्ही काम करणार आहोत, त्यांचे प्रश्न आम्ही समजून घेणार आहोत. म्हणून विरोधाला विरोध आम्ही करणार नाही आहे. उद्यापासून आम्ही जे जे माझे मित्र जे विरोधात होते ते माझे मित्र आहेत अशा भावनेतूनच आम्ही प्रभागात काम करणार.
मित्रांनो, हे होते परशुराम वाडेकर ज्यांनी मागचे 5 वर्ष सुनीता वाडेकर या उपमहापौर होते आणि त्यानंतर कोविडच्या काळानंतर ज्यावेळेस यांची म्हणजे त्यावेळेस कालखंड संपला त्यानंतरचे 4 वर्ष सातत्याने काम केल्याचा हा नागरिकांनी दिलेला काय म्हणतात त्याला आशीर्वाद आहे असं हे म्हणतायत. नागरिकांना तुम्ही काय सांगाल जे मतदार आपल्या भागातले आहेत?
सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करेल, सर्वांच्या शुभेच्छा मानेल की ज्यांनी खूप कष्टाने आमच्यासाठी काम केलं, दारोदारी झिजवली, प्रचंड उपाशी तापाशी काम केलं, वेळ काढला आणि कार्यकर्त्यांचे पहिले अभिनंदन आणि मतदारांनी भरघोस मताने, म्हणजे ही काटेची लढत नाही झाली तर ही प्रचंड मतदाक्य झालेलं आहे. त्यामुळं आमच्यावर मतदारांनी एक बोजा टाकलेला आहे की प्रभागाचा विकास याच्यावर तुम्ही काम करा आणि मी त्यांचे उपकार आयुष्यात विसरू शकणार नाही. नक्की आम्ही मतदारांच्या केलेल्या विश्वासावर आम्ही पात्र ठरू असा माझा विश्वास आहे. पुन्हा मतदारांचे खूप खूप आभार, धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.
आपल्याला पुन्हा एकदा शुभेच्छा. पुढील 5 वर्ष आपण थांब ना जरा, थांब ना.
या ठिकाणी परशुराम वाडेकर आणि सुनीता वाडेकर ताई दोघे आहेत. सुनीता, आमचं वाडेकर साहेबांशी बोलणं झालेलं आहे, तुम्ही काय सांगाल?
आज जे आम्हाला गेले वाडेकर साहेब हे 40 वर्षापासून एक आंबेडकर चळवळीमध्ये एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव ह्या पुणे शहर नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्राभर डॉक्टर बाबासाहेबांच्या आशीर्वादाने आज परशुराम वाडेकरांना 10,000 लीडनी आम्हाला मतदान भेटलं. हे खऱ्या अर्थाने आम्हाला एवढं मोठा आनंद झाला की आम्ही सांगू शकत नाही. एवढं मोठा आनंद आज आपल्या समाजाला झालेला आहे आणि खऱ्या अर्थाने हे एवढं लीडने आम्हाला भेटलेले खूप खूप ह्या सर्व भारतीय जनता पार्टी असेल आणि ह्यांनी आम्हाला गेल्या वेळेस पण चारी पॅनलमध्ये आम्हाला समावून घेतलं आणि ह्यावेळेस पण आम्हाला BJPनी RPIच्या लोकांना समावून घेऊन आज आम्हाला हे लीड खऱ्या अर्थाने भेटलेले. आम्हाला खूप आनंद झाला आहे, जे नाही का म्हणजे बोलता येत नाही एवढा आनंद आम्हाला झालेले आहे.
बोलता येत नाहीये.
मी खास करून मुरली अण्णा मोहोळ, सिद्धार्थ शिरोळे यांचा मनापासून आभार मानते की आज आम्हाला एवढं मोठं यश मिळालेले आहे. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. तुम्ही केलेले 5 वर्षाचं काम. वाडेकर साहेब काहीतरी बोलणार आहेत. ताई, जवळ या.
यामध्ये अजित पवाराला पुणेकरांनी नाकारलं, त्याचं कारण असं आहे की पुण्यातली संस्कृती आणि ज्या पद्धतीने उमेदवार अजित पवारांनी दिले, ज्या पद्धतीने पुणे हे वेगळ्या दिशेकडे नेण्याचा प्रयत्न अजितदादांनी केला. गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक, साधे गुन्हेगार नाही, मोठे मोठे, आणि RPIच्या नावाने खपवायला लागले, सचिन खरातच्या नावाने, कधी कधी अजून दुसऱ्या गटाच्या नावाने. हे अजितदादाला शोभणारं नाही. ते पालकमंत्री आहे. पुणे हे शांतताप्रिय पुणे आहे आणि शांतताप्रिय पुण्याने अजितदादा पवारांना त्यांची जागा दाखवली. पुण्यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये अशा लोकांना थारा नाही आणि अशा विचारालाही थारा नाही, नाही का? म्हणून पुणेकर thank you.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. हे होते परशुराम वाडेकर आणि सुनीता वाडेकर, प्रभाग क्रमांक 8 मधले विजयी उमेदवार.